तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहे तर खस्ता कचोरी. खस्ता कचोरी कशाची बनवणार आहे? रवा, आणि आपण रवा शिजून घेणार आहे. रवा शिजून त्याची आपण चिपटी बनवून छोटीशी, त्याची नंतर ना आपण हे मिश्रण पूर्ण तयार करून घेणार आहे बटाट्याचं. तर इथं बटाटे घेतले होते दोन, मी गाळ करून मस्तपैकी शिजून घेतलेले होते, मॅश करून घेतले. नंतर पत्तागोबी आणि नंतर पत्तागोबी घेतली, एक काकडी घेतली आणि ना हिरवी मिरची, कोथिंबीर. चला तर आपण ना 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. याच्यामध्ये थोडासा ओवा टाकलेला आहे, अर्धा चम्मच. अर्धा चम्मच ना मोहरी टाकून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही हे तयार झालेलं आहे. तर ह्यामध्ये टाकून घ्यायची हिरवी मिरची. आता आपल्याला हिरवी मिरची जास्त फ्राय नाही होऊ द्यायची, कमीच फ्राय राहू द्यायची. आता पत्तागोबी टाकून घेतलेली आहे मी. पत्तागोबीला थोडंसं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्याचे जे थोडंसं उधरटपणा असतो तो निघून जातो. नंतर ना काकडी टाकलेली आहे मी. काकडी पण छानपैकी फ्राय करून घ्यायची. काकडी छान फ्राय झाल्यामुळं ना खूप छान लागते टेस्ट. मग आता टाकणार आहे आपण थोडीशी कोथिंबीर, हळद, मीठ. तर बघू शकता तुम्ही थोडीशी हळद टाकलेली आहे, ही धनिया पावडर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपण बघू शकता तर एवढं छान. आणि थोडंसं ना बेडगी मिरची पावडर टाकलेलं आहे मी. यानं ना खूप छान टेस्ट येते आणि खूप छान लागतात. आणि हे आहे चाट मसाला. चाट मसाल्यानं ना इतकी छान ना टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. तर बघू शकता तुम्ही छानपैकी याला ना कमी गॅसवरती फ्राय करून घ्यायचं, म्हणजे हे करपलं नाही पाहिजे काहीच. तर बघू शकता आता ह्यामध्ये आपण बटाटे टाकून घेणार आहे. तर हे मस्त फ्राय झालेलं आहे. तर 2 बटाटे घेतलेले होते आपण, ते बटाटे ह्यामध्ये टाकून घेणार आहेत. बटाटे बघू शकता तुम्ही थंड झाल्यामुळं खूप गच्च झालेले आहेत ते. आणि गळगळ बटाटा पाहिजेच नाहीत आपल्याला, कारण जास्त पण बटाटा नाही होऊ द्यायचा गळगळ, कारण की जास्त गळगळ झाला ना तर आपली जी कचोरी आहे ना तर ती अशी फुटायची भीती वाटते. तर बघू शकता तुम्ही छानपैकी फ्राय झालेली आहे चटणी आपली. तर आता ही चटणी ना आपण काढून घेणार आहे. बघा आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी मस्तपैकी आणि याला एकदा फ्राय करून घेऊया छानपैकी. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी याला फ्राय करून घ्यायचं आणि कमी गॅसवरच राहू द्यायचं, म्हणजे आपल्या याला ना टेस्टही छान येते आणि छानपैकी होतं ते. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर मी एका प्लेटात थंड होण्यासाठी काढून ठेवलेलं आहे आणि फॅनच्या हवेला थंड लवकर होतं ते. तर बघू शकता तुम्ही आता मी इथं ना 1 वाटी रवा, 1 वाटी पाणी घेऊन आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून याला शिजून घेतलेलं आहे. पिठाला गच्च शिजून घेतलं, थंड झालं ते पीठ. त्यामध्ये कोथिंबीर आता आपल्याला कालून घ्यायची. कोथिंबीर बघू शकता तुम्ही कालून घेतलेली आहे मी कोथिंबीर यामध्ये आणि मीठ टाकलेलं होतं या अनुसार, चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता ह्याला ना आपल्याला कचोरी टाईप आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर मी इथे एक पेपर घेतलेला आहे. पेपरवरती पेपरला ना तेल लावून घ्यायचं, कोळपा ठेवला होता खाली.
तुम्ही ताट वगैरे ठेवू शकता, असं काही नाही आहे. तुमच्याकडे जे असेल ते ताट पाट वगैरे काय असेल ते तुम्ही ठेवू शकता. तर बघू शकता तुम्ही, मी आता हे ना हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि गोल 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 याच्या ना वड्या करून घ्यायच्यात आपल्याला. तर तुम्ही बघू शकता, तर हे थोडंसं जवळ आलं, थोडंसं कापड ठेवायचं साईडला, म्हणजे त्याला ना गोल भाग होण्यासाठी ना मधी काही प्रॉब्लेम येत नाही. तर माझ्याकडनं ना थोडंसं किंचितसं इकडं हे बघा, इकडं ना थोडंसं चौकोनीसारखा आकार आला होता, म्हणजे त्याला जास्त गोल आकाराचं व्हायला त्याला हेच नव्हतं. तर बघू शकता तुम्ही, नंतर मग मी त्याला व्यवस्थित करून घेतलं. तर बघू शकता तुम्ही याचे ना असं तुटत होतं ते पतलं केल्यामुळं. तर बघू शकता तुम्ही, पतलं करायचं नाही आपल्याला याला. तर मी दुसरं घेऊन परत तुम्हाला दाखवते. पतलं केल्यामुळं ते लवकर तुटतं आणि आपण जाड केलेलं आहे हे, तर हे तुटणार नाही. तर बघू शकता, तर म्हणजे आपण दोन्हीही तुम्हाला दाखवते मी, पतलं केल्यानं काय होतं आणि जाड केल्यानं काय होतं. आता ह्यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं. मिश्रण भरून घेतल्याच्या नंतर ना इतके कुरकुरीत आणि खमंग होतात ना, हे खूप छान होतात. मुलांना ना खूप आवडतं आणि छोट्या मुलांसाठी ना खूप छान आहे हे. आणि सर्वांना नाश्ता आवडन एवढा छान कुरकुरीत आणि एवढा खमंग नाश्ता असतो ना, हा खूप छान नाश्ता असतो. तर तुम्ही बघू शकता, तर मस्तपैकी याला ना. आणि हे कसं आहे माहिती आहे का, आपण जर हाताला कमी जास्त तेल झालं ना तर लगेच हाताला हे पीठ चिटकते, कारण तो रवा असलो ना, रवा असल्यामुळं ना ते पीठ लगेच चिटकायला लागतं. तर तुम्ही बघू शकता, परत एक आपण बनवून घेणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, हातापेक्षा ना कापडवरती आपण जे पेपर आहे ना ते पेपरवरती पटकन आपल्याला छानपैकी पकडलेही जातं व्यवस्थित. पेपरसहित आपण पकडून घ्यायचं हातावरती, हातावरती पकडून आपल्या हातालाही चिटकत नाही आणि पेपरवरती आपल्याला एकदम सॉफ्ट आणि छान हाताला बिलकुल चिटकत नाही आणि कचोरीही आपली फुटत नाही. बघू शकता तुम्ही, छानपैकी आपली ही तयार झालेली आहे. तर अशीच कचोरी आपल्याला तयार करायच्या. तर बघू शकता तुम्ही, 6 कचोऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता 6 कचोऱ्या तयार केल्याच्या नंतर इथं कढईत मी तेल ठेवलं होतं तापायसाठी आणि खूप कडक तेल तापू द्यायचं याला, कारण आपल्याला गुणगुणं तेल चालणार नाही आहे. कारण की हे कसं आहे, याला न रव्याचं असल्यामुळं याला खूप तेल जास्त तापलेलं पाहिजे. तर मग तुम्ही नंतर कमी करू शकतात त्याला, पण सध्या ना त्याला पहिले खूप तेल तापून घ्यावं लागतं. हे बघा किती छान कचोरी व्हायली, कुरकुरीत आणि खमंग. तुम्ही बघू शकता इतका छान ना कर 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 आवाज येतो हिचा आणि कुरकुरीत एवढी खमंग लागती ना. तर तुम्ही बघू शकता तिनं काय केलं माझ्या सायलीनी, तर हे बघा तिचे हात छोटे छोटे, तिने काय केलं थोडेसे रव्याच्या ना तिने आपलं थोडंसं पीठ भिजून घेतलं होतं मैद्याचं, आणि मैद्याचं पीठ भिजून ना तिला ना कचोरी आवडती ना म्हणून तिनं ही ना मिश्रण उरलेलं होतं थोडंसं माझ्या ह्याच्यातलं, तर तिनं ना हे कचोरी बनवल्या होत्या. तर बघू शकता तुम्ही छानपैकी तिनं ना ह्या कचोऱ्या बनवून घेतल्या होत्या. बघू शकता तुम्ही मी किती याला हातानं मारलं तरी फुटत नाही. चला तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्या कचोऱ्या नक्कीच बनवा.